अनेक जण भयंकर निराशा आणि निराशेच्या गर्तेत अडकलेले दिसतात. अशा संकटांना पात्र समजलेल्या लोकांच्या दुर्दशेकडे दुर्लक्ष करणे खूप सोपे आहे. दुर्दैवाने अगणित अपंग व्यक्ती रस्त्यावर पडून आहेत, त्यागलेले आणि दुर्लक्षित आहेत. बरेच जण मृत्यूला बळी पडतात किंवा अत्यंत कुपोषण सहन करतात, केवळ जगण्यासाठी चिकटून राहतात. आज आपण विटा येथील कॉलेजमधील दिव्यांग कर्मचाऱ्यांशी भेटणार आहोत. जगण्यासाठी धडपड करणाऱ्या या दिव्यांग बांधवांसाठी वैभवदादा पाटील देवासारखे धावून आले आणि त्यांना आपल्या कॉलेजमध्ये नोकरी दिली. यामुळे त्यांचा जगण्याचा मार्ग सुखकर तर झाला, यात शंकाच नाही. अशी अनेक उदाहरणे आहेत ज्यांना वैभवदादा पाटील यांनी मायेची ऊब दिली.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत Adarsh institute of engineering college Vita या ठिकाणी. आदर्श नावाप्रमाणेच आदर्श घालून देणारी कहाणी आपण पाहणार आहोत. कहाणी अशी की आजच्या जमान्यामध्ये मोबाईलच्या अतिवापरामुळे नैराश्य अवस्थेत एकीकडे जीवन जगणारा तरुण, शरीराने धष्टपुष्ट असणाराही आजच्या जमान्यामध्ये डिप्रेशन खाली जगतोय. परंतु शरीराने विकलांग असणारे तरुण जगण्याची धडपड करतायत आणि या आदर्शमध्ये जे तरुण विकलांग असूनही आपल्या आत्मविश्वासावरती आपले जीवन जगतायत, हा त्यांच्यातला आत्मविश्वास पाहून वैभव पाटील यांनी त्यांना काम करण्याची संधी दिली आणि या संधीचं सोनं करण्यासाठी जे विकलांग बांधव आहेत त्यांची आपण आज कहाणी पाहणार आहोत. तर चला तर या माध्यमातून आपण त्यांचा जो जीवन प्रवास आहे तो जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव प्रसाद उदय सुरमुख, राहणार कलेढोण, तालुका खटाव, जिल्हा सातारा. माझं खरं तर पहिली ते सातवीचं शिक्षण सातारमध्ये गेलं. सातारमध्ये महागाव म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये मी सातवीपर्यंत शिकलो. लहानपणापासून अपंग असल्यामुळे खरं तर खूप अडीअडचणी आल्या. तिथून मी आठवी नववीचं शिक्षण पुण्यामध्ये नागेश्वर विद्यालय मोशी इथं पूर्ण केलं. तिथून पुढे दहावीला मी विद्या विकास मंदिर कलेढोण ह्या गावामध्ये शिकलो. तिथून मी दहावीनंतर डिप्लोमा करण्याचा निर्णय घेतला, कारण वडील इंजिनियर असल्यामुळे मला सुद्धा इंजिनियर व्हायचं होतं. त्यामुळे मी आपल्या Adarsh college, Adarsh institute of polytechnic institute इथं ॲडमिशन घेतलं. सुरुवातीच्या काळामध्ये तर मला खूप डिफिकल्टीज आल्या, कारण घरची परिस्थिती खूप हालाकीची होती की मला कॉलेजची फी भरायला सुद्धा माझ्याजवळ एवढं परिस्थिती नव्हती की मी कॉलेजची फी पे करू शकेन. पण जेव्हा जेव्हा आदरणीय वैभव दादा ह्या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आले तेव्हा तेव्हा मी त्यांना रिक्वेस्ट केली की दादा, मला माझ्याकडे फी भरायला सुद्धा पैसे नाहीत, मला थोडीफार मदत झाली तर मदत करा. पण दादांनी मला प्रत्येक वेळेस, दादांनी मला पहिल्यांदाच एक वाक्य सांगितलं, बाळा तुला मदत करणार की. आणि खरंच दादांचं तेवढं वाक्य मला खूप आधार देऊन गेलं. त्यानंतर वेळोवेळी मला दादांनी भाऊंनी वेळोवेळी मदत केली.
या कॉलेजमध्ये दोन मूकबधीर तरुण आहेत. वैभवदादांनी त्यांची परिस्थिती पाहिली. जगण्याची धडपड पाहून वैभवदादांनी त्यांच्या हाताला काम दिलं, म्हणजे कॉलेजमध्ये त्यांना नोकरी दिली. हाताला काम मिळाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना मायेचा आधार मिळाला. त्यांना बोलता येत नसून सुद्धा त्यांनी वैभवदादांच्याबद्दल न बोलता येऊन सुद्धा भावना व्यक्त केल्या. अशा अनेक तरुणांना वैभवदादांनी नोकरी दिली. अशा अनेक कुटुंबांचा वैभवदादा आधार झाले. आपल्या मतदारसंघातील बेरोजगार युवकांना नोकरी देण्याची हमीसुद्धा त्यांनी घेतली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा माणदेश प्राईम, आवाज माणदेशाचा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.